shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत rathasaptami. आपल्या हिंदू धर्मामध्ये rathasaptami हा सूर्यदेवाच्या उपासनेचा दिवस आहे. भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो की अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा हा जन्मदिवस आहे असे मानले जाते. म्हणजेच या दिवशी सूर्य जयंती आहे असे म्हटले जाते. या दिवशी सर्वप्रथम पृथ्वीवरती सूर्याची किरणे पडली होती आणि म्हणून या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करतात. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करून पूजा केल्याने आरोग्य आणि नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते. rathasaptami हा दिवस माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या रथसप्तमीला अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी अशा अनेक नावांनी ओळखली जाते. सूर्यदेवाला आदित्य असं देखील म्हटलं जातं. सूर्यदेवाला प्रकाश, ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्यदेवाला ग्रहांचा राजा देखील म्हटले जाते. तसेच राम आणि कर्ण यांचे आध्यात्मिक पिता देखील मानले जाते. धार्मिकदृष्ट्या rathasaptami हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कर्जमुक्ती होईल. साक्षात सूर्यदेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, दिव्याला सूर्याचे प्रतीक मानले जाते आणि सूर्य व अग्नी यांचे प्रतीक असलेला दिवा हा आपल्या हिंदू धर्मात अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो.
कोणतेही धार्मिक कार्य, पूजाविधी करत्यावेळी दिवा आपण अवश्य लावत असतो. प्रथम त्या दिव्याचे पूजन केले जाते आणि या रथसप्तमीच्या दिवशी दिव्याला खूप महत्त्व दिले जाते, कारण सूर्य देखील आपल्याला प्रकाश देत असतो आणि दिवा देखील आपल्याला प्रकाश देत असतो. त्यामुळे या दिवशी एका विशेष ठिकाणी दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे, ज्याचा मुख्य स्रोत सूर्यदेव आहे आणि दिव्याच्या वातातून निघणारा प्रकाश हा वेदांमध्ये अग्नी आणि सूर्याचा घटक मानला गेला आहे. आणि म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की दिवा लावल्यामुळे प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. आता हा दिवा लावण्यापूर्वी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून स्नान करायचं आहे आणि सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तर हा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. शक्य असेल तर सकाळी 9:30च्या अगोदरच हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि अगदी 9:30 वाजेपर्यंत नाही शक्य झालं तर तुम्ही सकाळी 12 वाजेपर्यंत देखील हा दिवा लावू शकता. जर आपला एखादा उद्योग व्यवसाय असेल, तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये हवी तशी प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल, पैशाला पैसा लागत नसेल, तसेच कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये किंवा कामामध्ये यश मिळत नसेल, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल किंवा एखाद्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा दिवा आपल्याला उद्याच्या दिवशी लावायचा आहे. आता उपाय करण्यासाठी जो दिवा आपल्याला लागणार आहे तर तो मातीचाच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. जी मातीची पंती आहे तर ती तुम्ही घेऊ शकता. मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनवलेला असतो, त्यामुळे या दिव्यामध्ये सकारात्मकता ही खूप जास्त असते. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. यानंतर दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही इतर कुठलंही तेल या दिव्यामध्ये घालू शकता. फक्त त्यामध्ये चिमूटभर आपल्याला पांढरे किंवा काळे तीळ जे आहे तर ते टाकायचे आहेत. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे, ज्यामध्ये पांढरे आणि काळे तीळ तुम्हाला अवश्य घ्यायचे आहेत. बाकी तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी किंवा इतर कुठल्या डाळी असतात तर त्या अगदी थोडे थोडे तुम्हाला घ्यायचे आहेत. ते सर्व धान्य एकत्र करून त्या प्लेटमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. rathasaptami म्हणजे 7 या अंकाला या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणून या दिवशी सप्तधान्याचं देखील पूजन जे आहे तर ते केलं जातं. थोडंसं सप्तधान्य त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि यानंतर त्यावरून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे.
दिव्याला ज्या साईडने आपण प्रज्वलित करणार आहे तिथे थोडंसं कुंकू लावायचं आहे, म्हणजे तिथे थोडीशी वात जी आहे तर ती लालसर झाली पाहिजे असं कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर हा दिवा आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथून तो तुम्हाला उचलायचा आहे आणि जी पूर्व दिशा आहे आपल्या घरामध्ये जी पूर्व दिशा आहे तर त्या पूर्व दिशेला हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला लावायचा आहे. जर तुमची बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये तुम्ही हा दिवा पूर्व दिशेला लावू शकता. तिथे जर हवा येत नसेल आणि दिवा जर विझणार नसेल तर तिथे हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही तुमच्या घरामध्येच हा पूर्व दिशेला हा दिवा लावू शकता, किंवा देवघरामध्ये ठेवून तुम्ही त्याची वात पूर्व दिशेला केली तरीसुद्धा चालेल. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला 108 वेळा ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होऊन सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. या दिवशी पूर्व दिशेला दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण सूर्य हा पूर्व दिशेकडूनच उगवत असतो आणि ही दिशा जी आहे तर ती सूर्यदेवाला समर्पित आहे, त्यामुळे या दिशेला दिवा या दिवशी लावला जातो. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा दिवा तुम्ही अगदी सकाळी सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हाच जर तुम्ही हा दिवा लावला तर अतिशय उत्तम, याचं फळ हे तुम्हाला खूप अधिक पटीने प्राप्त होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला घरामध्ये सप्तधान्याची पूजा देखील करायची आहे. 7 प्रकारचं धान्य तुम्हाला वेगवेगळ्या 7 वाटींमध्ये घ्यायचं आहे, प्लेटमध्ये घ्यायचं आहे, ते एका पाटावरती ठेवायचं आहे. सूर्याचं एक चित्र तुम्हाला पानावरती काढायचं आहे, त्याची तुम्हाला पूजा करायची आहे, सप्तधान्याची पूजा करायची आहे. या दिवशी जर सप्तधान्याची पूजा आपल्या घरामध्ये जर केली तर आपल्या वर्षभर धन, धान्य, संपत्ती, पैसा ही कमी पडत नाही. घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.